मार्केटसारखी पांढरी शुभ्र मस्त अशी आवळा कँडीची रेसिपी आज आपण बघतोय. त्यासाठी एक किलो प्रमाणात आवळे घेतलेले आहे. सुरुवातीला मिठाच्या पाण्याने धुवून त्यानंतर साध्या पाण्याने धुवून स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून आपल्याला हे छान अशी फुलेपर्यंत वाफवून घ्यायचे आहे. वाफल्यानंतर पूर्णपणे थंड करायचे आणि हे आवळे छान असे फोडून घ्यायचे. त्यानंतर हे आवळे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये साडेसातशे ते आठशे ग्रॅम एवढी साखर घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीही चालेल. आवळे जे आहे ते काळे पडू नये यासाठी आपल्याला एक अख्ख्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये मिसळायचा आहे. हे मिश्रण जे आहे हे आपल्याला रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे साखरेचं जोपर्यंत पूर्णपणे पाणी होत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता साखरेचं पाणी झालेलं आहे. एका गाळणीवरती आपण हे निथळून घ्यायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे हे तुम्ही आवळा सिरप म्हणून तुम्ही वापरू शकता. पूर्णपणे आवळे निथळल्याच्या नंतर ताटात किंवा परातीमध्ये आपल्याला दिवसातले फक्त दोनच तास उन्हामध्ये दोन दिवस वाळवायचे आहे. वाळल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता वरतून साखर पावडर टाकून घ्यायची आणि एखाद्या काचेचे किंवा हवाबंद बरणीमध्ये भरून हे तुम्ही वर्षभर.